नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे स्वप्नात आलेले स्वामी. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कोल्हापूर जिल्ह्यातील एका शांतशीर खेड्यात माधवराव नामक एक वृद्ध गृहस्थ आपल्या साध्या पवित्र जीवनात रमलेले होते. वयाच्या 80व्या वर्षात देखील त्यांची मनोवृत्ती अत्यंत स्थिर आणि आध्यात्मिक होती. आयुष्यभर त्यांनी नामस्मरण, सेवा आणि सच्च्या श्रद्धेने आपले जीवन व्यतीत केले होते. माधवरावांचे आयुष्य फारसे सोपे नव्हते. तरुणपणीच पत्नीचा मृत्यू झाला होता. एकुलता एक मुलगा परदेशात स्थायिक झाला होता आणि त्यांच्या आयुष्यात फारसा संपर्कही नव्हता. एकटे असूनही माधवराव कधी एकटेपणाची तक्रार करत नसत. ते दररोज पहाटे उठून श्री दत्तात्रय आणि श्री स्वामी समर्थांची पूजा करत. त्यांच्या घरी एक लाकडी फळीवर स्वामी समर्थांचा जुना फोटो होता, थोडासा विस्कटलेला पण अत्यंत तेजस्वी. सगळं काही नेहमीसारखं चालू असताना एका रात्री माधवरावांना एक विलक्षण स्वप्न पडलं. तू Akkalkot ला ये. हे शब्द अत्यंत स्पष्ट होते. नक्की कुणी बोललं हे कळलं नाही, पण आवाज मधुर आणि गंभीर होता. माधवराव हबकून उठले. पहाट होत होती. त्यांनी लगेच स्नान केले आणि नेहमीप्रमाणे पूजेसाठी बसले. पण मन मात्र त्या स्वप्नात अडकून राहिलं होतं. Akkalkot ला का जायचं? तिथे स्वामी समर्थांची समाधी आहे हे माहिती आहे, पण मला का बोलावतायत? त्या दिवसापासून दररोज रात्री त्यांना तेच स्वप्न पडू लागलं. तू Akkalkot ला ये. ते बेचैन झाले. हृदयात काहीतरी वेगळं होतंय हे जाणवत होतं. शेवटी त्यांनी निश्चय केला आणि स्वामींची आज्ञा आहे तर मला जायलाच हवं. माधवरावांनी काही जुने कपडे एका पिशवीत भरले आणि बसने Akkalkot ला निघाले. प्रवास फारसा आरामदायक नव्हता, पण त्यांच्या मनात एक वेगळं समाधान होतं. जणू काही वर्षांनंतर एखाद्या आत्माला भेटायला निघाले. Akkalkot मध्ये पोहोचल्यावर त्यांनी थेट स्वामी समर्थांच्या समाधीस्थळी जायचं ठरवलं. तिथे पोहोचल्यावर समाधीच्या परिसरात त्यांना एक विलक्षण शांतता जाणवली. जणू वेळ थांबला होता. स्वामींच्या मूर्तीसमोर उभं राहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामी, मी आलोय, ते कुजबुजले. समाधी परिसरात असतानाच एका झाडाखाली बसलेला एक तेजस्वी व्यक्ती त्यांच्या नजरेस पडला. साधे वस्त्र, पण डोळ्यात एक विलक्षण तेज. त्यांनी माधवरावांकडे पाहून हसतच हाताने बोलावलं, रावसाहेब, बसा इथे. खूप दिवस वाट पाहत होतो. माधवराव चकित झाले. आपण मला ओळखता?
ओळखणं ही स्वामींची कृपा आहे. तुमचं मन बरंच काही बोलत आहे गेल्या काही महिन्यांपासून, नाही का? माधवराव स्तब्ध झाले. त्या योगीने त्यांच्या जीवनातील अनेक गोष्टी अगदी तंतोतंत सांगितल्या. पत्नीचा मृत्यू, मुलाचं परदेशात असणं, एकटेपणा आणि स्वामींचा फोटो. तुम्ही कोण? मी नाही सांगू शकत, पण मी त्या शक्तीचा दूत आहे ज्यांनी तुम्हाला इथे बोलावलंय. त्यांनी माधवरावांच्या पाठीवर हात ठेवला. एका क्षणासाठी माधवरावांना असं वाटलं की त्यांच्या शरीरातून काहीतरी नकारात्मक बाहेर पडतंय. डोळ्यांसमोर प्रकाश जाणवू लागला. तुमचं आयुष्य आता संपूर्ण होईल. पुढे काही दिवस ध्यानात बसा आणि मागे वळून पाहू नका. संध्याकाळ झाली होती. माधवराव समाधीस्थानाजवळील एका लहान धर्मशाळेत थांबले. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या योगीला पुन्हा शोधण्याचा प्रयत्न केला, पण ते झाड, ती जागा तशीच होती, पण योगी मात्र गायब झाले होते. इथे एक योगी बसले होते काल, त्यांनी मंदिराच्या सेवकाला विचारलं. कुठं रावसाहेब, इथं कोणी बसत नाही आणि त्या झाडाखाली तर गेल्या वर्षांपासून कोणी येत नाही. माधवराव अचंबित झाले. ते झाड अगदी तसंच होतं. त्यांनी डोळे मिटले. तेच तेज पुन्हा त्यांच्या मनात उमटलं. स्वामी आले होते. ते स्वतःशीच बोलले. Akkalkot हून परत आल्यानंतर माधवरावांमध्ये एक विलक्षण शांतता आली होती. आधी जे हृदयात बैचेनी, त्रास होत होता, ते सर्व नाहीसं झालं होतं. ते अधिक समाधानी झाले. त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज दिसू लागलं होतं. ते रोज पुन्हा पुन्हा त्या स्वप्नाचा विचार करत आणि त्यांना हे स्पष्ट होत गेलं की हे काही सामान्य नव्हतं. ही स्वामी समर्थांची कृपा होती. त्यांनी केवळ दर्शनच दिलं नाही, तर त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. एक दिवस माधवरावांनी आपल्या एका शेजाऱ्याला बोलावलं. माझं आता समाधान झालंय. जे पाहिलं होतं ते पाहिलं. आता केवळ नामस्मरणच करायचंय. अशाच एका शांत सकाळी माधवराव पूजेसाठी बसले आणि त्याच अवस्थेत डोळे मिटून स्मितहास्य चेहऱ्यावर होतं आणि त्यांनी प्राण सोडले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या घराच्या भिंतीवर असलेल्या स्वामी समर्थांच्या जुन्या फोटोपासून सुगंध येत होता. काही वेळ तो फोटो अंधुक तेजाने उजळून गेला. गावातल्या लोकांनी याला स्वामींची अंतिम भेट मानली. ही कथा केवळ श्रद्धेची नाही, तर आत्मिक अनुभवांची आहे. स्वामी समर्थ केवळ एक संत नव्हते, ते आत्म्याच्या गूढ मागण्यांचा, जीवनाच्या शांततेचा आणि भक्तीच्या मूर्त स्वरूपाचा साक्षात अनुभव आहे. तू Akkalkot ला ये हे फक्त स्वप्न नव्हतं, तर एक आव्हान होतं, आत्म्याला मुक्त करण्याचं, स्वामींच्या सानिध्यात परिपूर्ण होण्याचं. श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.